राजा बरं आता घरचा बैल आहे, घरचाच घाला नंबर करायचा म्हणजे.
नाही नाही नाही, मग ती सगळी काय म्हणणार राजा पळतोय वासरा संग केला नंबर.
बर तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आपण आलोय राजाच्या दावणीला. म्हणजे राजाच्या काल म्हणजे लोकांना वाटत होतं राजाच पडला काय, कारण सेमीला गाडी राहिली, फायनलला 2 नंबर केला. मला वाटतं बाबू शेठचं नाव पुकारल्यानंतर वाटलं की राजा तर नाही नाव जर कसं पुकारलं, पण त्यांच्याच दावणीत दुसरं खोंडा मित्रांनो चिक्या. म्हणजे पहिल्याच मैदानात म्हणजे मला वाटतं ह्यांनी तिसऱ्या मैदानात काढलं गुलाल. हा पहिला हिंद केसरी मैदानाचा गुलाल लागला. काय सांगतात?
होय होय, हिंद केसरी मैदानाचा गोलाल लागलाय पहिल्यांदा. आम्ही दोन मैदान पळवलं आधी वरकुटे आणि लिमसड, दोनदा गट पास केला. इथं आपलं राजान दोघे एका सीमित होत आपली गाडी.
निमसोडला.
हा लिमसड आपली गाडी 4 नंबरला उतरली होती.
बर, मग दुसरं मैदान झालं, तिसऱ्या मैदानात पायरा केला, टाच केला. म्हणजे लोक म्हणत होते की बाबा पैरे भेटत नाही, पण तुम्हाला भेटायला लागले पैरे की डायरेक्ट टाच.
पहिला आमच्या पाहुण्यांनी केला पायरा, विजय मदने फलटण.
बर.
त्यानं नुसतं मी म्हणलं असा असा 8 तारखेला वासरू पळवायचा माळशिरसला. त्यांनी आपला कबाली पायरा केला. त्या मालकाने सांगितलं, त्या कोणा नाव बिवाय सांगितलं 8 तारखेला पळायचा एवढंच बोललं. मी म्हटलं गाडी तेवढी एक नोंदवा म्हटलं. त्यांनी गाडी पण आपली नोंदवली माझ्याच नावावर.
कुणी?
त्यांनी विजय मदने फलटण.
हा,
ते आपलं पाहुणा आहेत, आमचं पाहुण्यांचा संबंध आहे दोघांचं.
मग त्यांनीच गाडी नोंदवली
होय होय होय, त्यांनीच गाडी नोंदवली.
आणि तिथं राहिलं म्हणजे आदत मैदानाला गट. म्हणजे तुमची काय अपेक्षा काय होती?
आमची अपेक्षा होती आपलं गट पास जर वेळोवेळी होणार आणि सेमीला कोणतरी मारणार आणि घरी यायचं, असं अपेक्षा होती आमची.
पण डायरेक्ट हिंद केसरी मैदानात राहिलं राहिलं राहिल्यानंतर डायरेक्ट 2 नंबर करेल असं वाटत होतं.
राहील
म्हणजे 1 नंबर सेमीला, सेमी काढल्यानंतर नंतर वाटत होतं 1 नंबर करेल काय
नाही, आम्हाला वाटत होतं नाही नाही, आपल्या कोणाचा चौथा पाचवा नंबर होणार.
पण निकाल बघितला त्यावेळेस काय वाटलं, काय सांगचाल?
निकाल वगैरे मला म्हणजे 2 नंबर झालाय, 2 नंबर थोडक्यात. मला वाटलं कुठली दुसरी गाडी शिरली असेल, आपली पोरासनी कळत नसेल. मला वाटायचं चौथा पाचवा नंबर. वासरू काय म्हणलं एवढं एवढं बारका आपला आहे. पहिल्यांदा 3 फेर काढले ना,
बर, तिसरा फेरा मला वाटतं पहिल्यांदा.
म्हणजे पहिल्यांदाच काढलाय.
कारण त्या मालकापाशी पण गटालाच मार खाऊन जात होते,
हा, गटाला पास व्हायचं आणि सेमीला मार खाऊन जायचं. त्यांच्यात एकदा फायनलला राहिले आणि आता आपल्याला एकदा राहिलं फायनल.
म्हणजे 2 फेर. हा, तिथून डायरेक्ट आता फायनल.
त्यांनी पण 3 मैदान पळवले, आपण पण 3 मैदान पळवले. त्यांच्यात पण एकदा राहिले, आपल्यात पण एकदा राहिले.
बर, कुठने घेतले वासुरी?
ही माळशिरस मोठीवाडी, मालकांचं नाव आहे बाळू मोठे.
बर, हा,
त्यांनी आपल्याला वासरू दिले.
कितीला घेतले वासरू?
ही वासरू 2,71,000 ला गेली.
2,71,000.
हा,
लोक म्हणत होते महाग लागले.
आता काय लागलं आपल्या नशिबानं. त्यानं गेलं महाग.
न म्हणले देऊ, म्हणले होते.
होय म्हणली मला, म्हणली 2 लाखाला घ्या पाहिजे होतं, किंवा इथले 2.5 लाख रुपये.
बर, आता हिंद केसरी मैदान झालं, हिंद केसरी मैदानात 2 नंबर केला, ते पण टाका टाकीत.
होय की
काय काय बोलचाल त्या नंबराशी?
नंबराची म्हणजे वासरू कसं आहे आपलं, असं लय शांत आहे. असं जर माणसाने बघितलं आपण एका दाव्याने बांधले तिथं माळशिरस मध्ये त्याला दोन दाव्यानं बांधलं नाही.
हा, हा.
इथं जसं घरी आहे तसंच तिथं बांधलंय.
हा.
लय शान आहे ती.
बर.
म्हणजे असं काही हिजडापणा सुट्टीला बिट्टीला, फक्त ती मालक म्हटले झुपून आम्ही खाली नेत नाही, म्हणून आपण पण झुपून खाली नेलं नाही, असं चालवतच नेलं डायरेक्ट खाली जाऊन झोपले.
हा. डायरेक्ट. बर. 7 नंबर सेमी अनेक लोक म्हणलेत ना शिपूट चावला.
आता बघा म्हणणाऱ्याने म्हणू द्या, पण आपल्याला माहित आहे ना नाही चावला, त्यामुळे शिपूट चावलाच नव्हता.
हा. बर. हा.
आम्ही टेज पुढे आलतो मेन आचू ड्रायव्हर आणि तेज पुढं वासरू लय शान आहे ती.
बर. निवांत बसले आता माणसाचा असून बसले निवांत.
ती काय नाही, तुम्ही कडनी झोपा. आम्ही दोनदा गटनं एक एक नंबर तासानेच काढलाय.
गट काढलाय दोन वेळा, म्हणजे कडन पण पळते.
कडनीच, कडनी पण पळते, उजवीनच थांबाय ती.
कुठल्या खांदा कुठला त्याचा मेन?
तिने पण डावीला झोपलं नाही. आता आम्ही झोपणार. आमचं बापूचं एक आणि माझं एक वासरू आहे.
हा.
आम्ही एकदा घरची गाडी आमची वासर वासर हाणणार, वासर वासर आमच्या नशिबाने काय का होईल.
वासर वासर आणणार पैर मिळणार म्हणून का?
पैऱ्याचा विषय नाही. आता ही बापू आहेत, माझं वासरा नंबर केला, बापूच्याला पण नंबर करायला पाहिजे का नाही? मग एकदा आमची वासर वासर हाणायची एक दोन मैदान, म्हणजे आपल्याला अंदाज तर लागते ना.
बर बर. म्हणजे
आणि माणसाची पण कल यायला ही पण एक वासरू चांगलं पळते.
बरं, तर राजाबर कधी दिसेल?
राजाभर अजून 2-3 मैदान नाही दिसणार.
राजाबर आता घरचा बैल आहे, घरचाच घाला नंबर करायचा म्हणजे.
नाही नाही नाही, मग ती सगळी काय म्हणणार, राजा पळतोय वासरा संग केला नंबर, असा विषय आहे ना.
बर. म्हणजे मुदाम केला नाही की बाबा बाहेरच्या बैलावर करून दाखवायचा की वासरात काय दमक आहे.
हा हा, प्रत्येकाचं म्हणणं काय होणार, ह्यांचाच घरचा बैल आहे, कसलं तर खोंड काटलं तर राजा एक नंबर करणार.
हा. बरं, आता हिंद केसरी मैदानावर 2 नंबर केला, लढत बघितली फायनल लोकांनी, मागणी किती आली?
मागणी पाहुण्यांचा फोन आलता मला की वासरू मागते ती द्यायचं का, किती मागणी आली मला माहिती नाही. पाहुणं म्हणलं आताच नाही द्यायचं आपण, आता आपल्याला आदत नाही.
पाहुणे कोण
ते आपलं विजय मधने फलटण, हा वासरू मागते द्यायचं का, मी म्हणलं लगेच नाही द्यायचं, नाही द्यायचं म्हणलं.
वासरू मागते ती? लगेच नाही देत. बरं, पुढचं नियोजन वासराचं
आता 27 तारखेला, हा 10 दिवसांनाच, 10-12 दिवसांनाच पळवायचा.
27 तारखेला. म्हणजे कुठेतरी एक म्हणायला राजाचा आशीर्वाद आहे. दुसरं म्हणजे आदत मैदान तुम्ही मला वाटते आदत मैदानात पहिल्यांदा पहिलेच आदत मैदान.
मी आता राजा आपला काय दादांचाच आहे, मला वाटतं मी 7-8 वासरातनं, म्हणजे 2-3 वर्ष आहे, 2-3 वर्षातनं वासरू लागलंय आपल्याला. 2-3 वर्ष आपण असं बुडीतच हे केलं.
बघा मित्रांनो, हा
पहिलेच वासरू, हा आमचा भारत होता तेव्हा गुलाला, त्याच्यापासून पहिल्यांदाच ह्या वासरानं गुलाल घेतला 3 वर्षां.
म्हणजे भारतनं नाव केलं, नंतर राजानं नाव केलं, आता चिक्या.
हा आता ठीक आहे.
बर. वासरू मला सांगा बाबू शेट, आता लोकांना वाटतंय आतापर्यंत तुम्ही राजा तुमचाच आहे, पण तुम्ही वासर किती घेतली आतापर्यंत?
मी 2 3 4 5 6 ही 7 वासर.
म्हणजे पहिलं कुठलं घेतलं ना?
पहिल्यांदा मी बावऱ्या होता आमच्याकडे, परत ना गजा, परत ना बालमाई घेतला, परत ना भारत, परत एक रायफल घेतलं.
हा. बर. हं. हा. हा.
ती फक्त विकलं मी 1,60,000 बंदीत, पण ते मरलं वासरू.
हा. तिथं पुढं.
हा तिथं पुढं. परत ना रायफल घेतला, परत ना दुसरं एक वासरू त्याचं पण नाव रायफलच ठेवलं.
हं.
आता एक परत ना सुंदर घेतला, ते पण पळलं नाही, एक सुद्धा वासरू पळलं नाही.
हं. बरं, आता वासरात तोटा किती खाल्ला होता तुम्ही आजतापर्यंत?
तोटा काय फायदाच नाही, तोटाच. 70,000ला घ्यायचं, 36,000ला विकायचं, 50,000ला घ्यायचं, 20,000ला विकायचं, असंच विकले.
म्हणजे पोहे नाही ठेवत नाही.
आमचा भारत 5 लाखाला मागितला होता. आमचं वडील म्हणलं, मी म्हणलं द्यायचंच नाही.
बर.
81,000ला विकला.
म्हणजे 5 लाखाला भारत माहिती तर तुमचं वडील होतं.
हा, वडील.
बर, वडिलांना लय नाद पहिल्यापासून.
लय आमचं वडील आणि ही बापू आमचं चुलत भाऊ भाऊ पहिल्यापासून जुनं ती बैलगाडी दोघच.
बर.
हा.
म्हणजे
रसवल्याचा काजळ्या, अंबरनाथचा राजा, तुमचा येळगावकराचा बाजा, चोराडचा शेंबेवाला, मंगरुळ चिंचणीचा शंकर, सुळेवाडीचा हिंद केसरी हिर्या, त्यावेळचा तो हिंद केसरी हिर्या सुळेवाडीचा, रघुनाथ बाजी पवार यांचा.
बर. बर.
महाराष्ट्रात कुठल्याही अड्ड्यावर गेली तर माणसं हिर्याला बघायची, सुळेवाडीचा बैल आलाय का.
बर.
टॉपचा हत्यार ते झरकराचा थायमाल बाबा पाटला.
आता भारत तुमचं तसं नाव करत होता पहिला, त्यानंतर भारत नंतर तुम्हाला बैल कुठला लागला?
भारत त्या तोडीन पेळ
भारत नंतर रायफल एक होतला, रायफल.
रायफल थोडा पळाला,
रायफल पळाला,
रायफल थोडा पळाला, पुन्हा 2-3 ती आणली पण नाही ती पळाली.
नाही. हा.
नंतर राजा. म्हणजे आता राजा आहे तसा भारत होता का त्यावेळेस?
नंतर राजा. होय, म्हणजे काय आता राजा आहे तसा भारत, राजा जसा एक नंबर करता तसं ती एक नंबर.
तेव्हा मैदान काय बाहेर नव्हते आपले, इथल्या पाठीवर जाऊन पळायचो.
हा,
तर 15 दिवसात एक 2 मैदान असायचे आणि तिथं गुलालात राहायचा राजा.
असं आहे.
बर. शिवा सुरू बाबूशेठ कुणी बघितलं काय?
म्हणजे हे वासरू माझ्या आधी सुशांत पवार कुमटे माझा दोस्त जाईत, त्यांनी बघितलं होतं आणि मी पण बघितलं. मग आम्ही गाडी झुपताना आमच्या राजाची ती आलं पुढं, मला म्हणलं अरे वासर वासर पळली ती, ती वासर कुठं बांधली ती? मी म्हणलं मला काय माहित नाही. मग तिने आधी गटाला मार खाल्ला होता. मला म्हटलं थांब, ह्या गटात वासर आहे ती. मग आम्ही दोघं पुढे थांबलो, त्या वासराने डबल पळून गट पास केला, वासर वासर पळून ह्या वासराने.
हा.
मग त्याच्या मागच गेलो आम्ही.
हा.
राजाची गाडी आमची लागली होती, राजाला म्हटलं बांधा इकडं. आम्ही आबा ही सगळी अण्णा तेवढा तिकडे होता, आम्ही सगळी तिकडे गेलो.
हा.
आणि तिथंच वासरू मी 2 लाखाला मागितलं.
बर.
मग ती मला म्हणली 4 लाखाच्या खाली द्यायचं नाही त्यावेळेस पहिल्या मैदानात.
त्यावेळेस बर. तुम्हाला ते बघितलं त्यावेळेस वाटत होतं की आपलं नाव करणार.
बघितल्या वेळेस वाटलं मला वासरू हीच घ्यायचं आहे म्हटलं. आबाला म्हटलं, दादाला म्हटलं वासरू आपल्याला हीच घ्यायचं, नाहीतर घ्यायचंच नाही म्हटलं.
बर. बरं, आता ही 2 लाख मला वाटते 73 71,000
एका दोस्ताकडनं घेतलं,
म्हणजे मित्राकडे.
मित्राकडनं घेतलं,
कधीच व्यवहार करताना रुपया खिशात नसताना व्यवहार करतात.
काहीच नव्हतं, असंच गेलतो. पण मला विश्वास आहे ना, ती आपल्याला फोन केल्यावर असं नाही म्हणणार नाही. मग तिथं म्हटलं, ती म्हटलं तुम्ही जावा.
बर. हा.
मग मी खोंडापाशी जायच्या आधी त्याने अकाउंटला सगळेच पैसे मारले, फक्त 30,000 कॅश नेली.
तर बघा
मित्र, माझ्या मित्राचं नाव सचिन दांगडे.
तर मित्रांनो बघू शकता वासरू भविष्य काळात स्टार आहे का? आता तुम्ही बघितलं असेल हिंदकेसरी मैदान, हिंदकेसरी मैदानात घासाघास झाली. लोकांना वाटत शेवटनं वाटत होतं की कोण एक नंबर करेल, एक एक ह्यांच्यात लढत एक एक नंबरासाठी लढत चालली होती.
माणसं म्हणायची ही गाडी करेल आपली, मला विश्वास नव्हता. म्हटलं तिसऱ्या फेऱ्याला काय पडणार आहे ती, चौथा पाचवा नंबर.
नाही पण शेवटनं फायनल चालू होता, आणि मी स्वतः बघितलं मित्रांनो, माझं लक्ष जास्त म्हणजे त्या बैलाकडं, जे जपान बैल आहे त्या जपान बैलाकडे माझं जास्त लक्ष गेलं. मी ह्यांच्याकडे बघितलंच नाही नंतर, म्हणजे फायनल चालू त्यामुळं नंतर कळलं, नंतर परत बघितलं ह्या नंबर तुमचं नाव पुकारल्यानंतर मला कळलं. फायनल बघताना जपान बैलाकडे बघितलं ते मला वाईट वाटलं, म्हणजे मी बघितलं बघायचं
वाईट जपानसाठी आम्हाला पण वाटते. ते माझं पण दोस्त आहे इथं. त्यांनी पहिल्यांदा राजाला मला बैल आदत असताना जपान तो राजासोबत सुद्धा पळलाय आणि त्यांनी मला एका फोनवर बैल दिलाय.
म्हणजे
ते नाना वाघमोडे माणूस एक नंबर माणूस आहे ते.
आमच्या वासरासंग पळाला.
आपल्या बापूच्या वासराला सुद्धा मी एका मिनिटात पैरा केलाय.
तर मित्रांनो जपान ज्यावेळेस बघितलं, म्हणजे खरं सांगतो फायनल मी बघत होतो, मी नव्हतो मैदानावर, पण ज्यावेळेस बघितलं त्या बैलाच्या पायाला लागलं, माझ्याकडे फायनल बघायची इच्छा माझी गेली.
आमच्या घरी.
नंतर मला तुमचं नाव निकाल मी ऐकल्यानंतर मला वाटतं परत बघितलं की बाबा कसा पळाले वासरू, 2 नंबर कसा केला.
नाही, आम्हाला कशी आशा असणार हो? आम्ही दोन मैदान आधीच सेमीला मार खाल्ला होता. मला वाटलं इथं पण आपलं गट पास होणार म्हटलं आणि सेमीला मार खाणार, आपलं जायचं घरी लवकरच. आणि दादा ही आल्या मला जरा लय भ्या वाटला, आयला म्हणणार ही मागणं आली ती आणि आता मार खायचा आणि लगेच जायचं. दादा गट पास झाल्यानंतर आले ती. अण्णा तेवढा आमच्या आधी पोचला सगळ्यांच्या. परत म्हटलं आता दादा ही आले ती आणि आपण मार खाऊन जायचं म्हटलं अवघडच आहे म्हटलं. पण त्यानं आपल्या सगळ्याच माणसाच्या येणाऱ्या मागणं आणि आमच्या गावातल्या माणसा सगळ्यांचं प्रेम आहे. त्या सगळ्यात जास्त बापू फोन केलेला माणूस बापू.
दिवसभर मोबाईलवर युट्यूबवरच बघतोय.
बर, घरचा आनंद काय होता असं?
नाही, घरची खुश.
आईचा?
मी येऊस तर जागी होती, पाऊस लय आला.
येऊस तर फटाकड्या वाजल्या होत्या.
हा, आपल्या गावात तसं असतं, राजा जिकू, चिक्या जिकू किंवा आमच्या गावातला कुठलाही जिकू माणसं आपल्याला सहकार्य करते.
फटाकड्या.
होय, आणि सकाळी जाऊन चहा पाजायचाच माणसाच नाही.
सगळ्यांना चहा पाजायचा तर गावातच आहे.
हा.
तर मित्रांनो बघू शकता घरणिकीचा चिक्या हिंदकेसरी मैदानात राहिला आणि अनेक लोकांचा फोन झाला की बाबा ती वासरू बांध बसले काय, म्हणजे त्याचं देणं घेणं नाही कोणाला, म्हणजे
आणि वासरू असं आहे बघा, आता तिथं 3 फेर बिगर गाडी बांधता पडली एवढ्या मोठ्या पल्ल्यात, पण त्याला कसलाच कटा नाही तर बापूला आल्यापासून इथं त्यो आम्हालाच माराय बघतोय. एवढं हे आहे ते. आता निवांत बसला आहे का त्याला बिहा बी काय कशाच हे भेट नाही, 1% सुद्धा भेट नाही.
भेट नाही,
लय धट आहे.
बरं चला मित्रांनो, धन्यवाद.